नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टेबाजी, पोलिसांकडून चौघांना अटक. पुणे पोलिसांची मोठी कारवाई. फातिमा नगर भागात घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टा, हा सट्टा घेणाऱ्या चौघा जणांना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्याकडून सट्टेबाजीसाठी वापरलेले मोबाईल, रेसिंग बुक असे 55,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. मेहमूद इब्राहिम शेख, फैज मेहमूद शेख वयवर्ष 29, दोघे राहणार फातिमानगर वानवडी, चांद शमशुद्दीन शेख वयवर्ष 29 राहणार वानवडी, अकबर अनवर खान वयवर्ष 46 राहणार लष्कर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत आणि त्यांच्याविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. श्रीरामनवमीनिमित्त वानवडी पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत होते आणि त्यावेळेस पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे यांच्या सहकाऱ्यांना बातमी मिळाली की फातिमा नगर येथे घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टेबाजी सुरू आहे आणि त्यानंतर पोलिसांनी फातिमा नगर येथील बालाजी दर्शन येथील फ्लॅटवर छापा टाकला. तेथे मेहमूद शेख हा त्याच्या ओळखीच्या ग्राहकांकडून रेसकोर्सच्या घोड्यांवर जुगार घेत होता. तो फैज मेहमूद शेख, चांद शमशुद्दीन शेख आणि अकबर खान यांच्याकरवी भारतात ऑनलाईन रिंगवर जुगार लावून आणि पैशांची देवाणघेवाण करताना मिळून आले. त्यांच्याकडून सट्टेबाजीसाठी वापरण्यात आलेले मोबाईल, रेसिंग बुक, इतर साहित्य असा 55,000 रुपयांचा माल जप्त केला. घोड्यांच्या शर्यतीवर ऑनलाईन सट्टेबाजीस बंदी आहे. आरोपी मेहमूद ऑनलाईन सट्टेबाजीचे सर्व व्यवहार सांभाळतो. सट्टेबाजांना शर्यत संपल्यानंतर पैसे दिले जायचे. मुंबईतून दर सोमवारी पैसे मिळायचे आणि हे सर्व व्यवहार ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवर सुरू होते. आणि ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने, पोलीस निरीक्षक गुन्हे गोविंद जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धनाजी टोणे, पोलीस अंमलदार सोमनाथ कांबळे, विष्णू सुतार, गोपाळ मदने, अमोल गायकवाड, अभिजित चव्हाण आणि बालाजी वाघमारे यांनी केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.